नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विनोद जी के मराठी या चॅनलवर. महिलेला भरपूर आनंद केव्हा मिळतो? उत्तर दहा ते पंधरा मिनिटे केल्यास. पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर कोणता? उत्तर पॅसिफिक महासागर. अशा मुली मागून करून घेणे खूप पसंत करतात. उत्तर जाड व मोकळी चिमणी असलेल्या. मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता? उत्तर त्वचा. महिलेस किती वर्षापर्यंत करायची तीव्र इच्छा असते? उत्तर चाळीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत.